नमस्कार मैत्रिणी, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण ब्लाऊजचा व्हिडिओ बनवत नसून छानशी लहान बाळासाठी ससा टोपी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. छोटे छोटे पॉईंट आहेत ते पॉईंट आपण लक्षात ठेवले तर आपण घरच्या घरी आपल्या बाळासाठी किंवा आपण ब्लाऊज शिवत असतो, आपल्याकडे नेहमी येतात कस्टमर बाळाला टोपी शिवण्यासाठी, मग ते आपण टोपी घरच्या घरी लगेच पाच मिनिटांमध्ये सशाची टोपी कशी शिवायची हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये एकदम सोप्या पद्धतीनं सांगणार आहे. तरी तुम्ही च व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे खूप महत्त्वाचे दोन तीनच पॉईंट असतात, ते बघितलं ना आपल्याला लगेच टोपी शिवता येते. आणखीन जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला एक लाईक करा. बघा मी इथं कपडे घेतलेले आहेत, किती किती इंचाचा घ्यायचा ते सांगणार आहे. यामध्ये आपल्याला अस्तरही लागणार आहे. आता बघा आपला हा डबल कपडा आहे, आपल्याला डबल लागणार आहे, म्हणजे बघा हा आहे सात इंच आहे, ह्याची लांबी आणि रुंदी सात सात इंच आहे, पण हा डबल आहे म्हणजे हा आपला ह्याची लांबी जी आहे ती चौदा आणि रुंदी चौदा आहे आणि उंची जी आहे ती सात इंच आहे. अशा पद्धतीने मग आपण काय करायचं, असा डबल घडीचा कपडा घ्यायचा आहे आणि लांबी रुंदी सात इंच घ्यायची आहे. त्याचप्रमाणे अस्तरही तसंच घ्यायचं आहे, डबल घडी घालायची आहे आणि लांबी रुंदी सात इंच घ्यायची आहे. म्हणजे आपला हा तयार झाला अस्तरचा कपडा आणि तो कपडा. आणि आता आपल्याला ही समोर लागतं कोना बनवण्यासाठी, तर हा आहे आपला साडेचार इंचाचा आहे चौकोन. आणि परत आपल्याला आपण हे बंद बनवणार आहोत. ह्याचे बंद बनवल्यानंतर खालच्या साईडला आपण ब्लाऊजला जसं लटकन बनवतो, गाठ बसू नये त्यासाठी आपण लटकन टाईप खालच्या साईडला बनवणार आहोत. आता वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा अगोदर काय करायचं आहे, आपण अस्तर कॉटनचं घ्यायचं आहे, म्हणजे कप टोपी गरमही राहते आणि बाळाला आतमधून टोचतही नाही, त्यासाठी आपण कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आतमधून अस्तरसाठी. वरती कुठलाही घेतला तरी चालेल, पण आतमधून व्यवस्थित आपल्याला हे घ्यायचं आहे. आता आपण काय करायचं आहे, बघा हा अस्तरचा कपडा आहे, त्यावरती आपला जो मेन कपडा आहे आपण वरती टोपीला जो लावणार आहोत तो उलटा ठेवून टीप मारूयात. एक साईडनी एक साईड ठेवायची आहे खुल्ली आणि इकडच्या ज्या तिन्ही साईड आहे त्या साईडनी टीप मारून आपण परत पलटावून घेऊयात. हे अगोदर आपण एक साईड तशीच ठेवायची आहे आणि तिन्ही साईडनी टीप मारून पलटावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला पुढचं सांगणार आहे. थोडं थोडं पाव पाव इंचाचा मार्जिन ठेवून तुम्ही शिलाई मारायची आहे इथं. आता इकडं साईड ठेवायची आपण. आता इथं एक आपण शिलाई मारायची आहे.
आता बघा, आता आपण हे पलटायचं आहे आणि पलटून घेतल्यानंतर त्यावरती शिलाई मारायची आहे. कोणे जे आहे ते व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. बघा, हे आतमध्ये आपण व्यवस्थित असं फोल्ड करून वरती एक एक शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे आपली फिनिशिंग व्यवस्थित येते टोपीला आपल्या. आता ही इकडल्या साईडला आपण शिलाई मारून घेऊया एक, आणि जे उरलेलं अस्तर आहे ते आपण कट करूयात. बघा, हा झाला आपला मेन टोपीचा भाग. आता आपण हा जो भाग आहे यालाही शिलाई मारून घेऊया चारी बाजूनी. बघा, आता हे शिलाई मारून झाल्यानंतर काय करायचं आहे, याचा मध्य काढायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने. ह्याचा मध्य काढायचा आहे आपल्याला. मध्य काढायच्या अगोदर आपण ह्यालाही पलटून घ्यायचं आहे व्यवस्थित, कोणी बाहेर काढून ह्यालाही आपण पलटावून घ्यायचं, म्हणजे आपली टीप जी आहे ते आतमधल्या साईडला दिसते. आणि मग आपण ह्याला ह्याचा मध्य काढून घेऊया आणि ह्याच्यावरती पण एक आपण कडेने शिलाई मारून घेऊ.
आणि आता आपण काय करायचं, हे आतल्या साईडने करायचं आणि इथे एक शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपलं व्यवस्थित आतमध्ये फोल्ड होऊन जातो कपडा. ते केल्याच्या नंतर आता ह्याचा मध्ये काढायचा आपण, असा कट नाही मारायचा आपल्याला, इथे मध्ये काढायचा. आणि मध्ये काढून काय करायचं आपल्याला, बघा इथून ह्या कोपऱ्यापासून इतर क्रॉसमध्ये असं लाईन मारून घ्यायची. आपल्याला हा भाग कट करायचा आहे, जो आहे एक्स्ट्रा तो कट करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथं क्रॉसपर्यंत जायचं आहे, अशा दोन्ही बाजूनी मध्ये काढायचा आणि इकडच्या कोपऱ्यापासून इथं सेंटरपर्यंत असं कट मारून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला त्रिकोण पाहिजे आहे समोरील भागात जोडण्यासाठी. अशा पद्धतीने बघा आता हे झालेलं आहे. आता काय करायचं, आपण बंद करून घेऊयात. आता आपण आता आपण बंद थोडेसे मोठे करायचे, कारण गाठ बसू नये आणि बंद जे आहे ते रुतू नये, त्यासाठी थोडेसे मोठे बंद बनवायचे आहेत. त्यामुळे काय होतं, आपल्या टोपीची गाठही बसत नाही आणि बारीक बंद असल्यामुळं बंद काचत नाही, त्यामुळं मोठा बंद ठेवायचा आहे. छोटा बंद असतो काचतो, त्यामुळं मोठा बंद ठेवायचा टोपीसाठी. हे तयार झाले झालेलं आहे आपले दोन्ही बंद. तर आपण काय करायचं आहे, लटकन जसं आपण ब्लाऊजला बनवतो तशा पद्धतीने आपण इथं पॅक करून घेऊयात, म्हणजे खाली छानही दिसतं आणि गाठही बसत नाही टोपीच्या आपल्या.
मग असं बनवून घेतल्यामुळे काय होतं, छान दिसतं आणि आपलं गाठही बसत नाही. दोन्ही साईडला आपण असं बनवून घ्यायचं आहे. बघा आता आपले बंद पण तयार आहेत आणि समोर भाग तयार आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, बघा अशा पद्धतीने आपल्याला आता जोडायचं आहे. वरकडपासून आपण जे क्रॉस आहे बघा अशा पद्धतीने जोडायचं आहे. हा जो आपण खुला म्हणजे वरच्या साईडला आपण फोल्ड केलं नव्हतं, खाली काय केलेलं पलटून घेतलेलं, पण वरच्या साईडला मोकळी जागा सोडलेली. जोडून घेतलेल्या भागाकडून आपल्याला अशा पद्धतीनं जो कोन आहे मध्ये काढलेला तिथून आपल्याला असं जोडून घ्यायचं आहे, क्रॉसमध्ये जोडायचं आहे. आपल्याला जसं आहे ना तसंच क्रॉसमध्ये जोडायचं आहे. इथं लॉक करून घ्यायचे आहे पट आपल्याला कपडा दोन्ही डबल शिलाई मारायची आहे इथं. आता हे जोडून झालेलं आहे. आता इकडचंही आपल्याला अशाच पद्धतीनं जोडायचं आहे, वरपासून जोडायचं आहे आपल्याला इथं. आणि जोडताना हा खालचा कपडा आता सांभाळून जोडायचा आहे, म्हणजे आतमध्ये येऊ द्यायचं नाही. क्रॉसमध्येच आपल्याला हेही जोडायचं आहे. फक्त आपल्याला कपडा जो आहे तो येऊ द्यायचा नाही, कारण आपला इथं फोल्ड कपडा झालेला आहे, त्यामुळं इथंही दाबटीप मारून घ्यायचं आहे, म्हणजे जर शिलाई पॅक करून घ्यायची आहे. मग असं जोडून झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, हे फोल्ड करायचं आहे अशा पद्धतीनं.
फोल्ड केल्याच्या नंतर आता बघा असं बरोबर करून आपल्याला इथं शिलाई मारायची आहे. कमी जास्त अंतर होऊ द्यायचं नाही, म्हणजे जो कोन आहे तो जे आपण ससा टोपी बनवणार आहोत जे दोन्हीकडे कान येतात ते परफेक्ट येतात, त्यामुळे काय करायचं असं बरोबर मध्ये करून आपल्याला शिलाई मारायची आहे. बरोबर मध्ये दोन्हीकडे समान भाग आला पाहिजे, कमी जास्त होऊ द्यायचा नाही. इथं आपण डबल शिलाई मारूयात. खूप छान अशी लगेच आपण लवकरात लवकर टोपी तयार करू शकतो. आता आपण हे परत पलटवायचं आहे. जे कोणे आहे ते काढायचे आहेत बाजूला. तुम्ही काटापदराच्या साडीचंही बनवू शकता. इथं मी असा ब्लाऊज पीसचं बनवलेलं आहे, त्यामुळे ह्यामध्ये गोल्डन आहे कलर आहे, त्यामुळे मी इथं गोल्डन कपडा लावलेला आहे. तुम्ही दुसराही म्हणजे साडीचंही लावू शकतात. आपण इथं बंद लावून घेऊयात. इथं मी बंद मुद्दाम थोडेसे मोठे केलेले आहे, त्यांनी सांगितलेलं तसं मोठं करण्यासाठी, कारण मोठं केल्यामुळे काय होतं गाठ बसत नाही. आता आतल्या बाजूला इथं आपण मग आपण इकडल्या साईडला बंद तयार करून लावून घेतलेला आहे. आता आपण इकडल्या साईडलाही लावायचं आहे, कोण्यावरती इकडच्या लावायचं आहे. बघा खूप सोप्या पद्धतीनं आपण अशी टोपी आपली तयार केलेली आहे. हे अशा प्रकारे दिसते. हे दोन सशाचे कान खूप छान दिसतं लहान बाळासाठी. हे दोन तीन महिन्याच्या बाळासाठी खूप छान अशी टोपी तयार झालेली आहे. तुम्ही जर वर्षाच्या किंवा सात आठ नऊ महिन्याच्या मुलासाठी बनवत असाल, जे अंतर आपण घेतलेलं सात सात इंच, तर तुम्ही अंतर वाढवायचं आहे, जसं म्हणजे आपल्याला पाहिजे आहे टोपी त्याप्रमाणे तुम्ही अंतर वाढवून घ्यायचं आहे. खूप छान अशी आपली टोपी तयार झालेली आहे फिनिशिंगसहित. तरी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला जर माझ्या तुम्ही आणखीन सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला एक लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.